आता दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि तुम्ही बाहेरचं वातावरण पाहू शकता. कोणत्याही क्षणी पाऊस येण्याची शक्यता असते. अचानक पाऊस येऊन जातो, परंतु इथलं वातावरण तुम्ही पाहू शकता. ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपण महिन्याचा किराणा जो डीमार्टमधून आणत असतो, तर त्यासाठी आज आम्ही मार्केटला चाललेलो आहोत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर गाडी आपण पार्किंगमध्ये लावलेली आहे. तर साहेब आता गाडी आणायला गेलेले आहेत आणि ते आल्याच्या नंतर आपण डीमार्टला जाऊया. तर आपल्या आता कॉलनीमधले झाडं तुम्ही पाहू शकतात, किती हिरवेगार असे आहेत.
हा बघ, हे बघा, आत्ता निघले.
आता नेलं ना. तर आम्ही वाट पाहून गेटवर थांबलेलो होतो, आताशी गाडी आली. चला मग आपण आता शॉपिंगला जाऊया.
आई.
कुठं चालला तो?
डिपटला.
डीमार्टला.
काय असतं रे म्हटलं तुझं नेहमीच
खिलोने.
खिलोने.
त्याचे किलोने असते तो.
झोपला असतस, वैष्णवी क्लासला गेली असती.
ना. तर आज ओम झोपला नाही. वैष्णवीला डीमार्टला यायचं होतं आणि ओमला घरामध्ये सामान संपलेलं असलं का त्याला लय टेन्शन येतं आहे ना.
<laughs>
मग त्याला माहित आहे की आपल्याला सामान संपल्याच नंतर डीमार्टला जावं लागतं. तो मला सांगतो, आई सामान संपले, आता जावं लागेल, आहे ना.
त्याचं वागतं ना मग.
हा. आणि आज कुणाला?
वॉच घेतलंय. मला.
त्यांनी घेतलं ना वॉच.
बापरे, किती वेळेस सांगशील माझ्या ओमला वॉच घेतलंय.
आणि वाजत पण टाइम.
टाइम पण वाजवतो आणि रनिंग.
हा, आताच वाजलं होतं.
हा, टुंग टुंग वाजतो का?
हा.
आणि वॉकिंग केल्यावर बी टायमिंग देतो ना तुझ्या वॉच.
किती स्टेप झाल्या?
हा.
स्टेप स्टेप झाल्या.
आणि कलर बी चेंज होतो आहे ना.
हा, कलर बी चेंज होतो. सगळे कलर आहेत त्याच्यात.
हा
हे बघ.
हम्म. हा हा.
एक ग्रीन लाईट.
किती खुश झालाय ओम, किती आठ दिवसापासून सारखं ते वॉचलाच हातात घालून ठेवतोय.
माझे शूज जिंकलाय.
शूज पण तिकडे आहेत का?
हा.
मग आज काय ठरवलंय तू? आज डीमार्ट मधून काय घ्यायचं ओमला?
काहीच नाही घेणार ओम, आता हुशार झालाय.
झालं
मला घेऊन घ्यायचे.
किलो नाही, आता स्कूल सुरू झाले ना बेटा.
हा. आ, नाही, मला घ्यायचंय.
बर, काय घ्यायचं मला ते तर सांग, मग बघूत आपण भेटलं तर.
आता विचार करतोय आता ओम त्याच्या काहीतरी घ्यायचंय, पण घ्यायचंच आहे ना.
मला काहीतरी घ्यायचंय. हा, घ्यायचंय.
ब्लॉग घरी येत.
अरे पण ते हालून गेले ना.
नाही हरून गेले, घरीच येत.
नाही, ब्लॉकच घेऊ त्याला. ब्लॉकमध्ये खेळतो तो.
हा, काहीतरी हाऊस बनायचं किंवा हा बिल्डिंग, हा
हा, बिल्डिंग बनवायची, सीप बनवायचं.
बिल्डिंग नाही आहे त्याच्यात मॅप मध्ये.
वेगळा घेऊ, वेगळा ब्लॉक घेऊ आपण. हा, त्याच्यापेक्षा म्हणजे मग तुला छान वाटेल खेळायला आहे ना, आणि आयडिया पण येते कशी बनवायचं काय आहे ना.
हा, त्याच्यात तर लाईट बी आहे.
लाईट पण असते ना.
हा, मग आयडिया येतो त्याच्यात.
हा, आयडिया येतो ना.
हा,
पण नुसतं तेच नाही खेळायचं बेटा,
कशाला?
थोडंसं अभ्यास पण करायचा ना मध्ये मध्ये. मग बोर झाले मग खेळायचं. हा, तर
हा,
एक फणस विकायला ठेवलं.
दुपारचे अडीच वाजलेले आहेत, परंतु बाहेर ऊन असलं तरी गर्दीच आहे. बघा किती फणस विकायला आलेले आहेत. आता सीजन आहे त्यामुळं मग
फणस आहे.
आता ते पंचवीस रुपये किलो देऊ राहिले.
असं ना.
एक फणस कमीत कमी दहा किलो बसतंय.
ते
तर झाडाचं फणस साहेबांनी दोनदा आणलं होतं पिकण्यासाठी, परंतु त्याचे आयडियाच नव्हते कसं पिकू घालायचं काय, त्यामुळं मग ते आमचं काय फेकण्यातच गेलं. आणि मग असंच मार्केटवरून आणायचं मग थोडंफार. त्या दिवशी तर किती मोठं होतं, वायालाच गेलंय ना फेकून.
हम्म, लय मोठं होतं ते.
आणि इतका वास भारी येत होता ना, असं वाटायचं खरंच छान पिकलंय काय नो, पण त्याची आयडियाच नव्हती कसं पिकू घालायचं काय फणस, त्यामुळं फेकून द्यावं लागलं. त्यानंतर मग परत आणलंच नाही मग.
फेकून कशाला?
हां, मग त्यामधले ते बीज असतात ना तेच काढून ठेवले आम्ही, आणि ते शिजून जर मिठामध्ये खाल्ले तर ते बी छान लागतात, आणि नाही तर मग फणसाच्या बियाची भाजी पण छान लागते खायसाठी.
फेकून दिलं मग आपण.
मला
आणि पहिलं फणस काय आम्हाला आवडत नव्हतं, परंतु बँगलोरमध्ये आल्यापासून एकदा दोनदा टेस्ट करून पाहिली, त्यानंतर मग आम्ही भाजी बी बनवतो आणि पिकलेले फणस असेल ते बी खातो, आणि त्यातले बीज असतं ते पण छान लागतं खाण्यासाठी, आहे ना बाबू? माझ्या ओमला तर खूपच आवडतं, त्याच्यासाठी मी चार खायना बिया ठेवतच असते शिजवल्या तर.
ए, मला नाही आवडत बाबा.
अरे ते फणसाचं नाही का आपण मिठामध्ये शिजवतो बी,
बी तुम्हाला म्हणत असतो नमक जादा टाका.
हा ते बोलते मी,
ए, थोडस नमक टाकायचं होतं.
थोडं टाकायचं होतंय.
हा
एखादी बीज जर फुटलेलं जर असेल तर त्याच्यामध्ये मीठ जास्त घुसतं, त्यामुळे त्याचं खरड लागतं बेटा. आणि जी बी फुटलेलं नाही ना तर त्याचं खरड लागत नाही, असं होतं.
हा, वर पकडून असंच आहे.
हा इथं बघ ना किती छान छान झाड येत बघ, शोचे शोचे शोचे, आणि डॉल पण येत.
झाड नाहीये. आज फूल पण आहे.
हा, इथलं लोकेशन भारी आहे, हे बिल्डिंग त्या. तर आपण आता डीमार्टच्या समोर आलेलो आहोत आणि चला मग आता आपण शॉपिंगला आतमध्ये जाऊया. चला, डीमार्टमध्ये आपण स्टार्टिंगला एंट्री केली की लगेच आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे चहा पावडर, त्यानंतर कॉफी, ग्रीन टी, वेगवेगळ्या प्रकारचे बिस्किटं भेटतात. नाव काय?
हा, दोन्ही घेते.
दोन्ही बी एकच आहे का?
हा हा एकच आहे, नुसतं फ्लेवर अलग आहे.
हम्म. भगर आहे का हे? तर या सेक्शनमध्ये कडधान्य आणि डाळी भेटतात. तर आपल्याला जेवढ्या पाहिजे आहेत तेवढ्या घेणार आहोत. काय आणलंय? ब्रेड? ब्रेड खायचं?
वैष्णवी मागं बघ.
हे कोणत्या फ्लेवरचं आहे? गोड आहे का?
सँडविच आहे, गोड नसेल.
इथं खाली बसून ते सोयाबीनचं छोटं पॉकेट आहे का बघ बरं, ते छोट्याला दाण्याचं सोयाबीन. इथं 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 खाली.
ते असे यो छोटे वाले आहेत ग, मोठे वाले घे ना.
हा, छोट्यावाल्याच घे मग, छोट्यावाले ठीक आहे. ओम, तुला मुरमुरे खायचे?
हा
हे मुरमुरे खा खा
हा.
ओम इकडेच ठेवू.
खा खा खा.
हे असं नाही, प्लास्टिक आहे.
<laughs> मग कस? हा असं.
ओम ओम हे ठेवून इकडे ठेवू, नाही तर मी घेईन.
तर दुसऱ्या सेक्शनमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला जिरे, मोहरी, जेवढे आपल्याला तडका मारण्याचे साहित्य आहेत मसाल्याचे, ते या सेक्शनमध्ये भेटतात.
हर्षा, हं,
आपण फ्लेवरसाठी इलायची घेतलेली, ओवा आणि हे ओमसाठी आणि वैष्णवीसाठी गोड. कुणाला गुलाबजामुन खायचे?
ओमला
ओमला? होय ओम, तुला आवडते तर
काय म्हणतात मग?
एकच घ्या, एक छानपैकी ओमला ब्रश.
एकच घेऊ. अरे थ्री नहीं चाहिए, ये देख इधर सिंगल है, सिंगल ले ले, सिंगल है इधर.
एक एक एकच एक इथं घे. तुला पिंकवाला आवडतं ना?
ते
खालचं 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 खाली बस, खाली बस आणि तुला दिसेल हे खालच्या लाईनीला. तर बघते तुला जे आवडतं ते.
पोरगीच आहे, पोरगीच ते.
हा, पोरगीचं आहे,
हा,
पोरगीचं नाही ते,
दोघीचं बी आहे,
दोन्ही बी इथे.
पोरीचं आहे.
मला ब्लॅक घ्यायचंय.
त्याला तर तुमच्या आवडीचं द्या.
ब्लॅक नको घेऊ,
मला ब्लॅकच आवडत.
काढून बघ बरं कसं के. आता ओमला ब्रश घ्यायचा आहे, परंतु त्यांचं चाललंय कलर कोणता पाहिजे
ते पण आहे.
ब्लॅकच पाहिजे.
म्हणून.
राहू दे,
मागच्या वेळेस पिंक घेतलेला होता.
राहू दे, जावा.
आ काय बाबा?
जावा जावा.
पिंकवाला
त्या दिवशी मी मार्केट पोस्ट दोन आणले होते.
कोणती कुठून?
ते तर यूज केले.
कॅन्टीन मधून.
संपले का ते?
यूज केलते ना आपण.
काय ध्यानात नाही माझ्या. हा हाय बट राहू दे मग.
काय यूज नाही केले.
मग
उडद डाळ आहे.
हम्म, मुगाची डाळ घ्यावं लागल.
घे ना. अरे, नंतर गर्दी होणार आहे, मग गर्दी व्हायला लागली इकडे.
का लगेच.
हा.
तर आपण आता किराणा घेण्यासाठी आलेलो आहोत. जे पॅकिंगच्या वस्तू असतात किराण्याच्या त्या महाग असतात, त्यामुळं सुट्ट्या आहेत त्याच आपण घेणार आहोत. खायचं तुला?
कोणतं?
खातो खातो असं कच्चं खा खा.
ते थोडंच घे.
हा
ए, लय कुठं झालंय?
कुठं नाही घ्यायचे राहिले का?
जेवढ्या डाळी आपल्याला महिनाभर लागतील तेवढ्याच आपण डाळी घेणार आहोत, कारण की प्रत्येक महिन्यामध्ये आपण डीमार्टला येतोच. आणि पुलाव बनवण्यासाठी येथे आपण बासमती तांदूळ घेणार आहोत. तेल सगळे याचे घेतले का?
आई, गोल्डन आहे, गोल्डन गोल्डन.
हा हा काय आहे ते गोल्डन?
हा,
तूप.
गाईचं आहे, गाईचं गाईचं आहे.
खायचंच खायचंच.
हा, त्याची किंमत दाखव ना.
किती कशाच आहे हे?
खायचंच ते. लक्झिन ऑइल बोलतो.
हं, सगळे व्हेजिटेबल दिसते तर.
चौदाशे रुपये लिटरचं आहे ते.
हं, खूपच महाग आहे. काळं दिसतंय. त्याच्या खाली कोणतं चौदाशेच आहे ते.
हा, ते पण आहे दोन लिटर.
ते दारू आहे काय?
हो, चोवीसशे.
ते ते पण बाराशे रुपये लिटर लिटरचं आहे ते.
दारू आहे काय?
हं, किती महाग आहे बा. तर आपण आता दुसऱ्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. जेवढा आपल्याला साबण सोडा लागणार आहे ते घ्यायचं आहे आपल्याला.
येत असेल तर क्लीन होईल पूर्ण टॉयलेट, घासायची काही गरज नाही.
मनानेच.
हा, टाकायचं नुसतं.
हा नको.
घेऊ का?
कपड्यांचा चांगला सुगंध यावा त्यासाठी आपल्याला कम्फर्ट घ्यायचा आहे आणि जास्तीत जास्त स्वस्त ज्या साबणे आहेत त्याच आपण भांड्याच्या आणि कपड्याच्या घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला पावसाचे दिवस चालू आहे, त्यामुळं आपण आता फिनाईल हॅपिक हे महत्त्वाचं आहे.
ब्राऊन.
तुम्हाला हे बूट घ्यायचा
हा हा हा
घ्यायचा पावसात?
हम्म, पावसात ते.
प्लास्टिक म्हणजे हे आहे का?
हा, त्याला पॉलिश करून ठेवून द्यायचं ते.
काय आणलंय हो?
आई, पिकाचू घेऊ का मला?
कोणाला?
नो.
तुला <laughs> हाताने चॉईस केली. बरं, आपण दुसरा बघू चांगला.
तुला येईल का ते?
नाही.
नाही येणार ना?
ते येणार नाही.
हे येणार आहे बाई.
हा.
आणि तुला हे रेड आवडला बाई दीदीच्या याच्यावर.
हा.
बघू लावून बघू आपण. बाई, बरोबर येतो, याच्याच मापचं आहे. हा बाई.
आ, मला आवडत ना.
बाबाला नाही आवडत. हे बघा बरं, याच्यावर कार
हे नाही
येतंय का? येतंय बरोबर.
हे
कल कलर दुसरा घ्या ना, तेच मळाल्याने दिसतोय.
ते मला नाही दिसतं, पण हे नायलॉनचं नायलॉनचं तिकडे भेटत आहे. त्याला तरी व्यवस्थित बघ ना, कसलं कलर तुला येलो कलर पाहिजे असतो
येलो कलर घ्यायचा आहे.
बाबा.
किंवा बघू दुसरा.
हा घे, चांगलं दिसल.
ते बाबा सांग.
हम्म. इथं पण टी शर्ट येतं.
कुठं?
हे काय मोमच्या मापाचे.
हे पण आहेत ना त्याला सध्या.
इथं तर वेगळेच कपडे आले बघा ना, नवीनच आहे दिसते.
मिटलं गाड्या.
<coughs> चला चला.
असंच
आणि हे
हे कुठे आहे बाबा?
मोठी काय रे? आईला छान दिसतं का? कोणता कलर घ्यायचा बाबू, सांग बरं मला.
मला लाटच घ्यायचा.
रेड घ्यायचा आईला.
लय मोठं आहे बाबा.
तुला कोणता आवडतो? तुला कोणता आवडतो ग?
ब्लू.
हो? हे नाही आवडलं का? येलो नको का?
ते तरी बरं दिसतोय.
मला ब्लू.
हा, ते घ्या मग.
मला ऑरेंज. मला ऑरेंज घ्यायचा.
मग त्याच्यापेक्षा कोणतं वाटतंय?
हा बरं ठीक, चल जाऊ.
हे मोठा वाटतो. फायनल केलेले आहे. कोणता कोणता शर्ट घ्यायचा बाबाला पसंत कर बरं.
आई.
तर ते बाबाने ब्लॅक शर्ट काढलाय. बाबाला म्हणा घ्या तुम्हाला. टी शर्ट आहे का
पैसे नाही लागत. मग काय ते?
नुस नुसतं बघायचंय.
हे? वैष्णवीच्या हातातला चांगला दिसतोय. नुसतं बघायचंय बाबाला. ते काय म्हणतोय?
घालायचं नाहीये.
हा एकच घ्या, एक आहे आपल्याला छाती.
वैष्णव लागेल.
त्याने अजून काय कोणती गाडी बघितली नाही त्याच्यामुळं.
तुला राहू दे वैष्णव, ते पेन तुला घेतले.
ओम तुला रबल दिसतात का कुठं?
बाबा, ते घ्यायचं.
बरं.
रब्बल रब्बल इरेझर
हे बघ, त्याच्या खालचं आहे ना.
त्याच्यात हा एकच आहे, पण मोठा बॉक्स सापडा नाही ना. त्याच्यामध्ये दिसतंय का कुठं? कोणती गाडी घ्यायची?
हा, आवाज येते येते.
ओमला गाडी घ्यायची, पण कोणती घ्यायची काय पसंत व्हाय नाही ओमला.
नको घेऊ हे बी खराब होत.
तर इथं इरेझर भेटले.
ना.
आम्ही किती वेळचं बघतो होतो. ते मुलगा म्हणत होता इकडे आहे बरं का स्टेशनरी.
पाण्याची बॉटल तिकडे आहे ना, लंच बॉक्स आहे ना तुझ्याकडे, पाण्याची बॉटल घे इथे.
लंच बॉक्स घेऊ.
घ्यायच्या ते तुला कोणत्या घ्यायच्या ते घे. आता काय झालं हो?
ते घ्यायचंय. टाइम ना करते मला.
बाबाला विचार.
बाबा ते घ्यायचं का?
पडलं का बघू. असे हे मोठ्या झाकणाचेच घ्या ना मग,
कोणची घेऊ आई?
हा, मग मी तेच म्हणलो.
कोण?
हे मोठ्या झाकणाच घे जर,
तिला बोलते ते
हेच घे ब्ल्यू.
चल जी घ्यायची घेऊ दे, चल मग घेतो.
हा हा तुला आवडतं बाई ते.
गोल्डन ढक्कन.
काय ले लिप मत आहे
लेफ्ट.
अं, कोणचं घेऊ, नंदनीचं का?
ते, आपण पहिलं कोणतं घेतलेलं आहे तेच घे. तर आपली सर्व shopping झालेली आहे. तर मुलांना पकवान खायचं होतं, त्यामुळं मग आता ते पकवान घेऊ राहिलेले आहेत.
आई इथून खाली.